नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या फेरीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू झालेला आहे. या टप्प्यामध्ये मुंबई ठाण्यात मतदान होतं आहे. मुंबईतले सहा मतदारसंघ, ठाणे शहर आणि जिल्ह्यातले एकूण चार मतदारसंघ, अशा दहा मतदारसंघात मतदान होतं आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षानं आपला हुकमाचा एक्का मैदानात उतरवलेला आहे. आत्तापर्यंत मुंबईमध्ये प्रचारसभा घ्यायला, इतर काही गोष्टी करायला भाजपचे बडे नेते फारसे आले नव्हते. उमेदवारांचा प्रचार आपापल्या मतदारसंघात चालला होता. पण यावेळी पहिल्यांदाच आता मतदाना मतदानाला काही दिवस उरलेले असताना आणि प्रचार संपायला काही तास उरलेले असताना मोदी मुंबईत आलेले आहे. त्यामुळे सर्वत्र ही चर्चा आहे की मोदींचा हा जो मुंबई दौरा आहे, जो रोड शोने सुरू झाला आणि शिवाजी पार्कवरच्या सभेने संपणार आहे, त्या दौऱ्याचा मुंबईच्या मतदानावर काय परिणाम होईल? मुंबईकर मोदींना प्रतिसाद देईल की उद्धव ठाकरेंना प्रतिसाद प्रतिसाद देईल? मुंबई दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन निवडणुकांमध्ये मोदींच्या प्रभावाखाली आहे, पण त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती, कारण शिवसेना भाजप युती होती. यावेळेला पहिल्यांदाच भारतीय जन जनता पक्ष वेगळ्या युतीमध्ये लढतंय आणि शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना हा महाविकास आघाडीचा भाग आहे. त्यामुळे यावेळी या गोष्टीचा निर्णय होणार की मुंबईवर प्रभाव कुणाचा, मोदींचा की उद्धव ठाकरेंचा, आणि काय परिणाम होणार आहे मोदींच्या दौऱ्याचा, मुंबईतल्या सभांचा किंवा रोड शोचा, हे जर तपासायचं असेल तर आपल्याला महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. पहिल्यांदा तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की सुरुवातीलाच मोदींच्या या दौऱ्यामध्ये एक मोठी चूक भारतीय जनता पक्षाने केली, म्हणजे हा दौरा आयोजित करणाऱ्यांनी केली. मोदींचा रोड शो जर करायचा होता तर तो मुंबईच्या मध्यवर्ती भागात किंवा सर्व मतदारसंघात किंवा सर्व मतदारसंघाचा थोडा थोडा भाग कव्हर होईल अशा पद्धतीने करायला पाहिजे होता.
मुं मुंबईमध्ये मोदींचा रोड शो फक्त घाटकोपरला झाल्यामुळे अत्यंत चुकीचा संदेश मराठी माणसामध्ये आणि मराठी मुंबईमध्ये गेलेला आहे. घाटकोपर हा गुजराती बहुल भाग आहे. इथे मराठी लोक आहेत मला माहिती आहे, पण हा गुजराती बहुल भाग आहे. इथे गुजराती भाषेचा प्रभाव आहे. या भागामध्ये रोड शो करून मोदींनी काय केलं? कारण अगोदरच हा गुजराती मतदार हा भारतीय जनता पक्षाचा मतदार आहे. त्यामुळे मोदींनी जर रोड शो करायचा होता तर तो मराठी भागात केला असता तर कदाचित मराठी माणसांची माणसामधली काही जणांची मतं वळली असती असा युक्तिवाद केला जातोय. पण मोदींनी आपलेच समर्थक असलेल्या, आपलेच भक्त असलेल्या गुजराती लोकांच्या भागात जाणं पसंत केलं. त्यामुळे या रोड शोला गर्दी झाली आणि मोदी मोदी म्हणून आरोळ्याही ठोकण्यात आल्या. मुद्दा असा आहे की या रोड शोच्या आदल्या दिवशीच हा रोड शो घाटकोपर पश्चिमला झाला. घाटकोपरच्या पूर्व भागामध्ये महाकाय होर्डिंग कोसळून अनेक जण मृत्युमुखी पडले होते आणि जखमी झाले होते. ही दुर्घटना झाल्यावर आता पंतप्रधान मोदींचा रोड शो या भागात होईल की नाही ही चर्चा होती. पण या दुर्घटनेकडे संपूर्ण दुर्लक्ष करून भाजपने मोदींचा हा रोड शो केला. कदाचित ही जी दुर्घटना आहे ही पंतप्रधानांनी दखल घेण्यायोग्य नसावी असं भाजपच्या स्थानिक नेत्यांचं मत असेल. पण किमान नरेंद्र मोदी रोड शोच्या आधी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमी जे आहेत त्यांना भेट देतील अशी काही जणांची अपेक्षा होती, ती फोल ठरली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळी हा रोड शो घाटकोपरसारख्या गर्दीच्या भागात केल्यामुळे मेट्रो बंद ठेवावी लागली, रस्त्यावर ट्रॅफिक जॅम झालं. त्यामुळे मुंबईकरांच्या शिव्या भारतीय जनता पक्षाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना पडला. प्रचार करायचा असेल तर करा, पण आमचा खोळंबा का करता हा मुंबईकराचा प्रश्न होता. मुंबईकरांचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना किती संकटं आली तरी त्याची पर्वा नसते, पण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये कोणी अशा प्रकारे राजकारण्यांनी लुडबुड केली तर त्यांना ती मान्य होत नाही, त्याविरुद्ध ते आवाज उठवतात. तसेच आवाज मोदींच्या रोड शोच्या वेळेला उठले आणि लोकांनी या रोड शोच्या विरोधात आणि नागरिकांची गैरसोय होते म्हणून प्रतिक्रिया दिल्या. शरद पवार म्हणाले ते योग्य आहे, ते अनुभवी आहेत. ते असं म्हणाले, संध्याकाळच्या वेळी अशा प्रकारचा रोड शो करणं हा मूर्खपणा आहे. खरोखरच हा मूर्खपणा या रोड शोच्या आयोजकांनी केला, भारतीय जनता पक्षाने केला. भारतीय जनता पक्ष काय काहीसा ओव्हर कॉन्फिडंट आहे, अति आत्मविश्वास झाला आहे. त्यामुळे मोदींची कधीही केव्हाही केलेली कुठलीही गोष्ट लोक मान्य करून घेतील असा समज भाजपचा आहे. पण तसं काही होत नाही हे या रोड शोवरून दिसलं. दुसरी गोष्ट म्हणजे आज शिवाजी पार्कवर नरेंद्र मोदींची सभा होते, त्याच वेळेला बी के सीला महाविकास आघाडीची सभा होते. मी तुम्हाला सांगतो, या दोन्ही सभांना गर्दी होणार याविषयी माझ्या मनात शंका नाही. गर्दीमुळे निवडणुकीचं वारं कुठल्या दिशेने वाहतंय हे जोखण्याचे दिवस आता गेलेले आहेत. एखाद्या मैदानामध्ये एक लाख दीड लाख लोक जमवणं ही काय आता फार मोठी एक्सक्लुझिव्ह अशी कला राहिलेली नाही. पूर्वीच्या काळामध्ये लोक प्रेमाने सभांना यायचे, आता लोक सगळी साधन सामुग्री पुरवून आणले जातात. त्यामुळे शिवाजी पार्कच्या सभेलाही जोरदार गर्दी झाली. एक लाख लोक तर शिवाजी पार्कवरच्या कोणत्याही मोठ्या सभेला असतात. बाळासाहेब ठाकरेंच्या अनेक सभा इथे झालेल्या आहेत, उद्धव ठाकरेंच्या सभा झालेल्या आहेत, राहुल गांधींची अलीकडेच महिन्याभरापूर्वी शिवाजी पार्कवर जी सभा झाली भारत न्याय यात्रेनंतर, तिलाही अशीच गर्दी होती. त्यामुळे सभेची गर्दी हा कसलाही बॅरोमीटर नाही आहे. सभेमुळे मुंबईकरांचं मत बदलेल अशातलाही प्रकार नाही आहे. कारण आता जवळजवळ चार फेऱ्या निवडणुकीच्या झाल्यानंतर लोकांनी आपली मतं ठरवलेली आहेत. एक दोन पाच टक्के काठावरचे मतदार असतील तर त्यांचं कदाचित मत बदलू शकेल. पण आता दर क्षणाला वेब पोर्टल्सवरून, व्हिडिओमधून नेत्यांची भाषणं लोकांपर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे एका एका एखाद्या सभेने अशा प्रकारे मतदार बदलल्याचं उदाहरण दिसत नाही किंवा ते दिवस गेले असं म्हणा. पूर्वी सभा, प्रचंड सभा, मोठ्या सभा कमी व्हायच्या, त्यामुळे त्या सभांचा प्रभाव असायचा. आता प्रत्येक सभा व्हिडिओतून लोकांपर्यंत पोचत असल्यामुळे अशा प्रकारे सभांचा परिणाम होत नाही. मित्र, हे लक्षात घ्या, आपण जेव्हा म्हणतोय की मुंबई मोदींची की मराठी माणसाची, मोदींची की उद्धव ठाकरेंची, एक लक्षात घेतलं पाहिजे, मोदींचा प्रभाव पडेल की नाही याचा विचार करताना एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. भारतीय जनता पक्ष हा मराठी माणसाचा पक्ष म्हणून कधीही ओळखला जात नव्हता.
तुम्ही भाजपचे मुंबईतले नेते पहा, आशिष शेलार असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, हे काय मराठी माणसाचे लोकनेते म्हणून ओळखले जात नाहीत. फार तर ते राजकीय व्यवस्थापक, पॉलिटिकल मॅनेजर म्हणून ओळखले जात असतील, पॉलिटिकल फिक्सर म्हणून ओळखले जात असतील, त्या बाबतीत त्यांचं कौशल्य असेल, पण हे मराठी माणूस ज्यांच्यावर प्रेम करतो असे लोकनेते म्हणून अजिबात ओळखले जात नाही. भारतीय जनता पक्षाकडे पूर्वीपासून असा कुणीही लोकनेता मुंबईमध्ये नव्हता, कारण जेव्हापासून भाजप आणि शिवसेना ही युती झालेली आहे, अनेक वर्षापासून ही युती आहे, या युतीमध्ये मराठी माणसाची संपूर्ण जबाबदारी ही बाळासाहेब ठाकरेंवर किंवा शिवसेनेवर सोपवण्यात आली होती. त्यामुळे मुंबईमध्ये शिवसेनेने मराठी माणसाला सांभाळायचं आणि भाजपने उत्तर भारतीय असतील, गुजराती असतील यांची मतं आपल्याकडे खेचून घ्यायची, हा प्रकार वर्षानुवर्ष होत आहे. यावेळेला हे सगळं बदललं आहे. या सगळं भाजप आणि शिवसेना एकत्र नाही आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे. शिंदे शिंदे यांची शिवसेना, एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना भाजपबरोबर आहे तिचा मुंबईत प्रभाव नाही आहे. उद्धव ठाकरेंबरोबर बद्दल सहानुभूतीची लाट आहे. त्यामुळे त्यामुळे मुंबईतला मराठी माणूस हा प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं बटन दाबेल अशी शक्यता आहे. एका दौऱ्यामध्ये हे बदलणं शक्य नाही. त्यामुळे मला असं वाटतं की भाजपने मोदींचा दौरा आखताना मराठी माणसाची मतं आपल्याला मिळावीत अशा प्रकारचा विचार केलेलाच नसावा. त्यांना आपले जे पारंपरिक मतदार आहेत, म्हणजे जे अमराठी लोक आहेत, उत्तर भारतीय आहेत, गुजराती लोक आहेत, यांनी मतदानासाठी बाहेर पडावं म्हणून मोदींचा दौरा आपल्या उपयोगी येईल असं त्यांचं गणित असू शकतं. म्हणूनच घाटकोपरला रोड शो करण्यात आला, जिथे बहुसंख्येने गुजराती लोक आहेत. गुजराती लोक आजही मोदींच्या प्रेमात आहेत, ते मोदींनाच बहुसंख्येने मतं देणार याविषयी काही शंका नाही आहे. जर ही मंडळी वीस तारखेला, वीस मेला मतदानाच्या वेळेला बाहेर पडली नाही तर भाजपला मोठा फटका बसू शकतो. त्याप्रमाणे उत्तर भारतीयांनाही आवाहन करावं असा भाजपचा विचार दिसतो. मात्र राम मंदिराचा प्रभाव जो मुंबईतल्या उत्तर भारतीयांमध्ये दिसेल असं वाटत होतं तो अजिबात दिसत नाहीये. राम मंदिराचा प्रभाव मी दोन दिवसापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे उत्तर प्रदेशातल्याच काही भागात दिसतोय, अख्ख्या देशामध्ये दिसतोय, दिसत नाहीये. त्यामुळे मुंबई त्याला अपवाद असायचं कारण नाही.
एवढे सगळे मुद्दे सांगितल्यावर एक मुद्द्याची दखल आपल्याला घ्यायला पाहिजे की हे सगळं माहीत असल्यामुळेच की मुंबईतला मराठी माणूस अजूनही उद्धव ठाकरेंबरोबर बरोबर आहे, उद्धव ठाकरेंबद्दल त्याच्या मनात आपुलकीची भावना आहे, हे माहीत असल्यामुळेच एकनाथ शिंदे बरोबर आले, अजित पवार बरोबर आले, तरीसुद्धा राज ठाकरेंनाही बरोबर घेतलं पाहिजे असं अमित शहा आणि मोदींना वाटलं आणि म्हणूनच राज ठाकरे आज त्यांच्या व्यासपीठावर आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जो दहा वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वी मनसेचा प्रभाव मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये होता तो आता राहिलेला नाही. एकेकाळी लोकसभा निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये मनसेने एक एक लाख मतं घेतली होती, पण आता तो प्रभाव राहिलेला नाही. राज ठाकरेंनी प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळे त्यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे. त्यामुळे राज ठाकरेंना बरोबर घेऊनही मराठी मतं फोडण्यासाठी मनसेचा फारसा उपयोग होईल असं वाटत नाही. फक्त शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मोदी आणि राज ठाकरे एकत्र दिसतील इतकंच, मनसेचा फारसा उपयोग होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितली होती व्हिडिओमध्ये की एक नवं कॉम्बिनेशन आणि डेडली कॉम्बिनेशन, ज्याला निर्णायक युती असं म्हणतात, अशी मतदारांची निर्णायक युती यावेळेला मुंबईमध्ये झाली आहे, जी कधीही शिवसेनेने अनुभवली नव्हती. यावेळी पहिल्यांदाच मुस्लिम मतदार हा शिवसेनेबरोबर आहे आणि शिवसेनेच्या दृष्टीने मराठी मतदार आणि मुस्लिम मतदार एकत्रितपणे जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मतदान करील करतील तर तो हुकमाचा एक्का आहे. मी तुम्हाला आकडे काही दिवसापूर्वी दिले होते दक्षिण मुंबईचे, फक्त आज सगळ्या मुंबईचे आकडे देणार आहे आणि मग तुमच्या लक्षात येईल की ही जी मराठी अधिक मुस्लिम म्हणजे एम प्लस एम म्हणजे डबल एम म्हणा, ही जी मुंबईमध्ये युती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी होणार आहे किंवा महाविकास आघाडीसाठी होणार आहे ती मोदींच्या एमपेक्षा अधिक प्रभावी आहे. ही युती मतदारांची मराठी आणि मुस्लिम ही भाजपला फोडता येणार नाही. भाजपला अमराठी मतं मिळतील, भाजपला गुजरात्यांची मतं मिळतील, भाजपला उत्तर भारतीयांची मतं मिळतील, पण या सर्वांपेक्षा मराठी मतदार आणि मुस्लिम यांची आजपर्यंत कधीही न झालेली युती यावेळेला मुंबईमध्ये दिसते. म्हणून प्रत्येक मतदारसंघातले आकडे मी तुमच्यासमोर ठेवतोय, म्हणजे ती युती किती प्रभावी आहे तुमच्या लक्षात येईल. आणि मोदी फॅक्टरपेक्षा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा फॅक्टर का अधिक प्रभावी दिसतोय हे तुम्हाला कळेल. हे आकडे आहेत, जरा लक्षपूर्वक ऐका. दक्षिण मुंबईमध्ये एकूण मतदार पंधरा लाखावर आहेत, मराठी मतदार आहेत सहा लाख सात हजार दोनशे, मुस्लिम मतदार आहेत तीन लाख तेहतीस हजार नऊशे.
उत्तर भारतीय मतदार आहेत एक लाख एकाहत्तर हजार चारशे, गुजराती आणि राजस्थानी मतदार आहेत दोन लाख बासष्ट दोन लाख अडुसष्ट हजार सातशे, दक्षिण भारतीय आहेत बहात्तर हजार शंभर आणि उरलेले आहेत सदुसष्ट सदुसष्ट हजार तीनशे. यातले मराठी आणि मुस्लिम मतदार मिळून ही संख्या नऊ लाखावर जाते हे लक्षात घ्या. दक्षिण मुंबईतले मराठी आणि मुस्लिम मतदार एकत्रितपणे जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मतदान करतील तर ती संख्या नऊ लाखावर जाते. मला माहिती आहे शंभर टक्के लोक मतदानाला उतरत नाही, पण यातले सत्तर ऐंशी टक्के लोक जरी उतरले तरी ते एक डेडली कॉम्बिनेशन होईल. या उलट बाकीचे जे लोक आहेत, उत्तर भारतीय, गुजराती, दक्षिण भारतीय, या सगळ्यांची मिळून संख्या दक्षिण मुंबईमध्ये पाच लाख सदुसष्ट हजार होते. याचा अर्थ हे दोन्ही मराठी आणि मुसलमान जर मतदानासारखी मोठ्या संख्येने उतरले तर त्याचा फायदा अरविंद सावंत यांना होणार आहे. दक्षिण मध्य मुंबईची अवस्था बघा. इथे मराठी मतदार आहेत पाच लाख सत्याहत्तर हजार सातशे, मुस्लिम मतदार आहेत दोन लाख त्र्याऐंशी हजार शंभर, उत्तर भारतीय मतदार आहेत दोन लाख पाचशे, गुजराती राजस्थानी मतदार आहेत एक लाख अठ्ठावीस हजार, दक्षिण भारतीय मतदार आहेत एक लाख चौतीस चौ एक लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे आणि उरलेले आहेत चौऱ्याहत्तर हजार पाचशे. आता मराठी अधिक मुस्लिम मतदार मिळून साडेआठ लाखावर होत आहेत या मतदारसंघात. दक्षिण मध्य मुंबई जिथे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी लढत आहे, या मतदारसंघात मराठी आणि मुस्लिम मतदार मिळून साडेआठ लाखावर होत आहेत आणि इतर सर्व मतदार मिळून पाच लाख चौऱ्याहत्तर हजाराच्या वर होत आहेत. म्हणजे जर नीट प्रचार केला, कोपऱ्या कोपऱ्यात पोचले तर अनिल देसाई इथे प्रभावी पडू शकतात. म्हणून मला असं वाटतं की मोदी आल्यामुळे या समीकरणामध्ये फारसा फरक पडणार नाही. मी पुढचं तुम्हाला सांगतोय, उत्तर मध्य मुंबई आहे का, मराठी पाच लाख सदुसष्ट हजार शंभर, मुस्लिम चार लाख सत्तावीस हजार शंभर, हां, उत्तर भारतीय दोन लाख पंच्याऐंशी हजार सहाशे, गुजराती राजस्थानी एक लाख शहात्तर हजार दोनशे, दक्षिण भारतीय एक लाख दहा हजार दोनशे, उरलेले आहेत एक लाख पंधरा हजार दोनशे. मराठी आणि मुस्लिम कॉम्बिनेशन जे आहे दहा लाखावर जात आहे, दहा लाखावर उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामध्ये, म्हणजे उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड जिथे लढत आहे. आणि इतरांची संख्या आहे सव्वा सहा लाखावर, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना इथे उमेदवार नाही आहे, इथे महाविकास आघाडीचा उमेदवार आहे काँग्रेसचा वर्षा गायकवाड. वर्षा गायकवाड यांना सुद्धा हा मराठी अधिक मुस्लिम कॉम्बिनेशनचा फायदा होऊ शकतो. याआधी हे मुस्लिम बहुसंख्येने काँग्रेसला मत देत होते, लक्षात घ्या. एकेकाळी समाजवादी पक्षालाही मत देत होते. आजही मुंबईमध्ये समाजवादी पक्षाचे चार ते पाच नगरसेवक विशिष्ट वस्त्यातून निवडून येतात, हेही लक्षात घ्या. उत्तर मध्य मुंबईमध्ये दहा लाखाहून अधिक असलेल्या मराठी आणि मुस्लिम मतदारांचा फायदा वर्षा गायकवाड यांना होऊ शकतो. त्यानंतर बघा उत्तर पश्चिम मुंबई, जिथे अमोल कीर्ती कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर लढाई आहे. मराठी मतदार आहेत सहा लाख दोन हजार चारशे, मुस्लिम मतदार आहेत तीन लाख अठरा हजार आठशे, उत्तर भारतीय आहेत तीन लाख चौसष्ट हजार नऊशे, गुजराती राजस्थानी आहेत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे, दक्षिण भारतीय आहेत एक लाख अठ्ठावीस हजार एकशे, उरलेले आहेत अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे. मराठी अधिक मुस्लिम कॉम्बिनेशन आहे नऊ लाखावर आणि इतर मतदार आहेत सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार. अटीतटीची झुंज आहे असं म्हणता येईल, पण मराठी आणि मुस्लिम कॉम्बिनेशन पुढे आहे, नऊ लाखावर मतदार इथे आहे. त्यानंतर ईशान्य मुंबई बघा, जिथे मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील अशी लढत आहे. तिथे मराठी मतदार आहेत. ईशान्य मुंबई हा भाजपचा मतदारसंघ का मानला जातो हे मला माहीत नाही, पण भाजप सेना एकत्र असताना हा त्यांचा मतदारसंघ होता. पण इथे मुस्लिम मतदारांची संख्या बघा आणि मराठी मतदारसंघ मतदारांची, सर्वात जास्त मराठी मतदार आहेत ईशान्य मुंबईमध्ये, गुजराती मतदार नाहीत. मराठी मतदार आहेत सात लाख सव्वीस हजार पाचशे, मुस्लिम मतदार आहेत दोन लाख त्र्याहत्तर हजार दोनशे. इतर मतदार बघा, उत्तर भारतीय आहेत दोन लाख एकेचाळीस हजार, गुजराती आहेत दोन लाख दहा हजार सहाशे, दक्षिण भारतीय आहेत चौऱ्याण्णव हजार सहाशे, उरलेले आहेत पंचावन्न हजार चारशे. म्हणजे मराठी अधिक मुस्लिम कॉम्बिनेशन आहे दहा लाखाच्या वर आणि हे दुसरे मतदार आहेत अमराठी, हे सहा लाख आहेत. इथे प्रभाव संजय दीना पाटलांचा दोन हजार नऊच्या निवडणुकीत पडला होता, ते निवडून आले होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर. यावेळेला ते शिवसेनेचे मतदार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत. एकच मतदारसंघ मुंबईमध्ये आहे जिथे अमराठी मतदार मतदारांचा निर्विवाद प्रभाव आहे आणि म्हणूनच तो भाजपने पियुष गोयलना सेफ मतदारसंघ म्हणून दिलेला आहे. तो मतदारसंघ आहे उत्तर मुंबई मतदारसंघ. इथे मराठी मतदार आहेत पाच लाख पन्नास हजार सातशे, मुस्लिम आहेत एक लाख पन्नास हजार नऊशे, उत्तर भारतीय आहेत तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे, गुजराती राजस्थानी आहेत चार लाख शहाऐंशी हजार नऊशे, दक्षिण भारतीय एक लाख अठरा हजार तीनशे आहेत आणि उरलेले आहेत ब्याऐंशी हजार सातशे. म्हणजे इथे मराठी आणि मुस्लिम कॉम्बिनेशन प्रभावी ठरत नाही. मराठी आणि मुस्लिम म मतदार आहेत सात लाखाच्या वर आणि या विरोधात अमराठी मतदार आहेत दहा लाखाच्या वर. म्हणजे उत्तर मुंबई हा एकमेव असा मतदारसंघ आहे जिथे अमराठी मतदार हे मराठी अधिक मुस्लिम मतदारांच्या वर निर्णायक अवस्थेमध्ये आहेत. त्यामुळे उत्तर मुंबई हा भाजपकडे जाणार याविषयी काही चिंता वाटायला नको, पण त्यासाठी मोदींचा प्रभाव आवश्यक नाही. माझं म्हणणंच एवढंच आहे की यासाठी मोदींचा प्रभाव आवश्यक नाही. मोदींनी कोणतंही आश्वासन आता शेवटच्या क्षणी मराठी माणसाला दिलं तरी मराठी माणसाच्या मनात हे प्रश्न येणारच. मुंबईतला गुजराती माणूस आमच्याशी वाईट का वागतो? मुंबईमध्ये मराठी माणसाला घर का मिळत नाही? मुंबईमध्ये मराठी उमेदवारांना गुजराती सोसायट्यांमध्ये प्रचार का करता येत नाही? किंवा मुंबईतले उद्योग, मुंबईतलं डायमंड मार्केट तुम्ही सुरतला का नेलं? या प्रश्नांची उत्तरं भाजपकडे नाहीत आणि मोदींकडे नाहीत, हे लक्षात घ्या. मुंबई भाजपचे मोठे नेते आहेत मंगलप्रभात लोढा आणि हे मुंबईतले आणि मुंबईच्या परिसरातले सगळ्यात प्रभावी बिल्डर आहेत. त्यामुळे एकेकाळी जो शेटजी भटजींचा पक्ष होता तो फक्त भटजींचा राहिला नसला तरी शेटजींचा अजूनही हे लक्षात ठेवा, मराठी माणसाचा माणसाचं प्रेम, मराठी माणसाचा कनेक्ट, मराठी माणसाचं नातं भाजपसोबत नाही. हे नातं बाळासाहेब ठाकरेंमुळे आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंमुळे निर्माण झालं होतं. आणि आता शिवसेना तुटल्यानंतर मराठी माणसं निर्विवादपणे ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाजूला आहे. त्यामुळे मोदींचे कितीही दौरे करा, मोदींचा भडीमार करा, कितीही सभा घ्या, मुंबईवर त्याचा शेवटच्या क्षणी परिणाम होईल असं वाटत नाही. गेल्या दोन अडीच वर्षात जे राजकारण झालं, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं राजकारण, उद्धव ठाकरे यांना बर्बाद करण्याचं राजकारण, याचा महाराष्ट्रावर जेवढा परिणाम झाला त्याच्या दुप्पट तिप्पट परिणाम हा मुंबईवर झालेला आहे. आणि मी दोन दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणजे शिवसैनिक, सर्वसामान्य शिवसैनिक, शिवसैनिकांच्या शाखा, भागाभागातल्या शाखा, वार्डावार्डातल्या शाखा या उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेल्या आहेत. त्यामुळे घरोघरी जाऊन प्रचार करण्यावर पूर्वीप्रमाणेच शिवसैनिकांचा भर आहे. मला असं वाटतं या निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रभाव मुंबईवर राहील. मुंबई ही मराठी माणसाची आहे यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होईल. मोदी दोन दिवस आले, चार दिवस आले, मोदींचा प्रभाव पडला असा प्रकार होणार नाही. तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर बनाल. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्रायबर बनल्यावर मी जेव्हा जेव्हा तुमच्या समोर येणार त्याचं त्याचं इंटिमेशन तुम्हाला मिळेल. म्हणून सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय.
धन्यवाद. Thank you very much.